जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता श्री संत सेना महाराज मंदिर, विक्रमनगर, इचलकरंजी येथे इचलकरंजी शहर व परिसर नाभिक सेवा संघ इचलकरंजी संस्थेची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये इचलकरंजी शहर परिसर सेवा संघ नाभिक सेवा इचलकरंजी संस्थेचे अध्यक्ष श्री कृष्णात साळोखे यांनी आपल्या शारीरिक कारणामुळे आज अध्यक्षपदाचा स्वइच्छेने राजीनामा श्री जनार्दन सूर्यवंशी यांच्याकडे दिला. त्यानंतर श्री सयाजीराव मारुतीराव चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षपदाखाली इचलकरंजी शहर व परिसर नाभिक सेवा संघ संस्थेची मीटिंग भरण्यात आली. त्यामध्ये सर्व पदाधिकारी आणि संचालक मंडळाच्या एकमताने श्री बाबुराव बाळू जाधव यांची नूतन अध्यक्ष म्हणून निवड आणि श्री कृष्णात साळोखे यांची सुकन्यू समिती सदस्य अशी दोघांची निवड इचलकरंजी शहर व परिसर नाभिक सेवा संघ इचलकरंजी संस्थेच्या पदाधिकारी म्हणून करण्यात आली. अध्यक्ष म्हणून निवडीचं पत्र श्री सुनीलराव आनंदराव इंगळे दादासाहेब यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष श्री बाबुराव बाळू जाधव बाबा यांना देण्यात आलं आणि सुकाणू समिती सदस्य म्हणून निवडीचं पत्र श्री रवींद्र विठ्ठल क्षीरसागर मामा यांच्याकडून श्री कृष्णा साळोखे यांना देण्यात आलं. त्याप्रसंगी श्री जयसिंग संकपाळ, श्री संतोष म्हेत्रे, श्री राहुल माने, श्री दीपक जाधव, श्री विनायक चव्हाण, श्री हेमंत साळुंखे, श्री बापू सपकाळ, श्री सुनील साळुंखे, श्री सागर शिंगे, श्री प्रमोद शिंगे, श्री गणेश टिपुगडे, श्री अनिल कोरे, श्री ज्योतिबा गंगधर, श्री अनिकेत जाधव, श्री ओंकार सूर्यवंशी, श्री महेश यादव, श्री प्रल्हाद संकपाळ उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
संस्था आहे, परंतु मातृसंस्था आणि अधिक ही इचलकरंजी शहर परिसर संस्था या दोन्ही संस्था एकत्र आल्यानंतर जे शहरामध्ये उल्लेखनीय कार्य म्हणजे कार्य झालं आणि ते कार्य करत असताना आणि बाकीच्या गोष्टी होत असताना माननीय अध्यक्ष म्हणून संत सेना सेवा महाराज मंडळाचे अध्यक्ष सुनील इंगळे हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं इचलकरंजी शहरामध्ये एक वेगळा ठसा उमटवला नाभिक समाजाचा आणि याचा कार्यभार आणि जे कार्य केलं आहे त्या कार्यामध्ये आपल्या संचालक मंडळाचा सुद्धा भरपूर वाटा आहे. तर आज जे सभा बोलवली आहे की बऱ्याचशा गोष्टीमुळे काय होते, काम करत असताना बऱ्याच म्हणजे आता वय वाढत जाते किंवा कामं वाढत जातात, व्याप वाढत जाते, बऱ्याचशा गोष्टी वाढत जातात आणि ह्या वाढत गेलेल्या गोष्टीमुळं आपला माणूस किंवा समाजसंस्था कुठं थांबू नये किंवा समाजसंस्था पुढे अधिक प्रगतीपथावर जावी आणि ह्या प्रगतीपथावर जात असताना आणि करत असताना बऱ्याचशा गोष्टी आपण काम करतोय आणि पाठीमागे बऱ्याचशा गोष्टी बोलल्या जातात, परंतु ह्या गोष्टी कधीही मनावर न घेता या दोन्ही अध्यक्षांनी
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.